रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीचा पहिला महापौर काँग्रेसचाच होईल, प्रभारी रामहरी रुपन्नावर. कॉग्रेस कमिटीत कार्यकर्त्यांचा मेळावा उत्साहात. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीची सत्ता येणार असून पहिला महापौर हा काँग्रेस पक्षाचाच होईल असा विश्वास काँग्रेसचे प्रभारी माजी आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपन्नावर यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सूचनेप्रमाणे सर्व जिल्ह्यात काँग्रेस प्रभारींची नियुक्ती करण्यात आली आहे.
माळशिरस जिल्हा सोलापूर येथील माजी आमदार ॲडव्होकेट रुपनवार यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठी त्यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी या मतदारसंघाची आढावा बैठक आज बुधवारी काँग्रेस कमिटी कार्यालयात घेतली. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट रुपनवार बोलत होते. इचलकरंजी महापालिका तसेच विधानसभा मतदारसंघातील 2 जिल्हा परिषद आणि 4 पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना ते म्हणाले, देशातील भयावह राजकीय परिस्थिती पाहता काँग्रेसशिवाय पर्याय नाही असं चित्र समोर येत आहे. त्यामुळे आगामी काळात नक्कीच काँग्रेसची पुन्हा एकदा सर्वत्र सत्ता येईल. त्यासाठी कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाचा विचार अधिक मजबूत करावा. निवडणुकीत तयारीला आत्तापासूनच काँग्रेसकर्त्यांनी लागावं. त्यामुळे जिल्हा परिषद तसेच महापालिकेतही काँग्रेसची सत्ता येईल. स्वागत व प्रास्ताविक प्रदेश सरचिटणीस शशांक बावस्कर यांनी केलं. सूत्रसंचालन प्रमोद खुडे यांनी केलं. शहर व ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. काँग्रेसचा विचार पुन्हा एकदा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. आभार सचिन साठे यांनी मानलं. यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांसह इच्छुकांनी मोठी गर्दी केली होती. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून विठ्ठल बिरंजे.